भारताचे परराष्ट्र सचिव vikram misri आणि त्यांच्या कुटुंबाला सोशल मीडियावरती प्रचंड ट्रोलिंगचा सामना करावा लागतोय असं दुःखद वृत्त आता समोर येते. या प्रकरणी विक्रम यांच्या पाठीशी उभं राहून वरिष्ठ I A S अधिकारी, I A S association तसंच विविध स्तरातील राजकीय नेत्यांनी सुद्धा एकजुटीने पाठिंबा दर्शवलाय आणि ट्रोलर्सच्या हल्ल्याचा निषेध केलाय. मात्र असं घडलं काय की अगदी काहीच दिवसांपूर्वी ऑपरेशन सिंदूरचं नेतृत्व करणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या चेहऱ्यांपैकी एक असलेल्या vikram misri यांच्यावरती ट्रोलर्सने निशाणा साधलाय. नेमकं हे प्रकरण काय, आतापर्यंत यामध्ये कोणते तपशील समोर आले हे सर्व काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. सर्वात आधी आपण हे जाणून घेऊया की vikram misri हे आहेत कोण. तर vikram misri हे भारतीय परराष्ट्र सेवेतील एकोणीसशे एकोणनव्वदच्या बॅचचे अधिकारी आहेत, जे मागील काही दिवसांपासून विशेषतः ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून प्रचंड चर्चेत आले होते. सात ते नऊ मे दरम्यान झालेल्या ऑपरेशन सिंदूर व त्यानंतर उद्भवलेल्या भारत पाक तणावपूर्ण स्थितीमध्ये भारतीय लष्कराच्या कारवायांबाबतची माहिती ही सातत्याने पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत पोहोचवली जात होती आणि ही माहिती देण्याचं काम हे vikram misri म्हणजे अर्थातच भारताचे परराष्ट्र सचिव, त्याबरोबरीने कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग हे करत होते. आपल्याला लक्षात येईल की या सगळ्या प्रक्रियेमध्ये vikram misri यांचा सहभाग आणि त्यांनी केलेलं नेतृत्व हे मोलाचं योगदान देणारं होतं आणि त्याचाच परिणाम म्हणून मागील काही दिवसांमध्ये त्यांचं नाव सुद्धा प्रचंड चर्चेत आलं होतं. मात्र मग आता असं घडलं काय की vikram misri ज्यांचं कौतुक होत होतं ते एकाएकी ट्रोलर्सच्या निशाण्यावर आले. तर झालं असं की दहा मे दोन हजार पंचवीसला भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या तणावपूर्ण स्थितीमध्ये युद्धजन्य परिस्थितीला आता विराम द्यायचा, शस्त्रविराम द्यायचा अशी घोषणा झाली. मगाशीच मी नमूद केलं त्याप्रमाणे भारतीय लष्कराकडून किंवा भारत पाक यांच्या दरम्यान होणाऱ्या कुठल्याही चर्चांबाबतची माहिती ही पत्रकार परिषदेमार्फत देण्यात येत होती आणि त्याचं नेतृत्व हे vikram misri करत होते आणि त्यामुळेच vikram misri यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील संघर्ष परिस्थितीमध्ये शस्त्रविरामाची घोषणा केली. आता ट्रोलर्सनी हाच मुद्दा उचलून धरला आणि जणू काही ही घोषणा सर्वस्वी vikram misri यांनी केली आहे असं समजून त्यांनी त्यांच्यावरच ताशेरे ओढायला सुरुवात केली. यामध्ये ज्या विक्रम मिस्त्रींचं आतापर्यंत कौतुक होत होतं त्यांनाच आता अपमानास्पद शब्दांनी हिणवलं गेलं. त्यांना गद्दार, देशद्रोही म्हणून या सोशल मीडियाच्या ट्रोलर्सनी हिणवलं. बरं, इतक्यावरच हे ट्रोलर्स थांबले नाही तर त्यांनी vikram misri यांच्या मुलीला सुद्धा टार्गेट केलं आणि या संपूर्ण कुटुंबाच्या नागरिकत्वाचा प्रश्न सुद्धा सोशल मीडियावरच उपस्थित करण्यात आला. अर्थात या सगळ्या घडामोडी दरम्यान भारताचे परराष्ट्र सचिव vikram misri यांनी आपलं एक्स या सोशल मीडिया साईटवरील अकाउंट हे प्रायव्हेट केलं. मात्र अशा प्रकारे एखाद्या अधिकाऱ्यावरती अशा परिस्थितीमध्ये होत असलेला हा ट्रोलर्सचा हल्ला हा अत्यंत खेदजनक आहे आणि याचाच विरोध हा सोशल मीडियाच्या अन्य एका गटाकडून सुद्धा करण्यात आला. यामध्ये महत्त्वाचा सहभाग होता I A S असोसिएशनचा.
I A S असोसिएशनच्या तर्फे एक्स या अकाउंटवरती एक पोस्ट करण्यात आली, ज्यामध्ये आम्ही सर्वस्वी vikram misri यांच्या पाठीशी एकजुटीने उभे आहोत आणि या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने एका प्रामाणिक नागरी अधिकाऱ्यावरती हल्ला केला जातोय, वैयक्तिक शेरेबाजी केली जाते, ती अत्यंत खेदजनक आहे, असं या सोशल मीडियावरील पोस्टमध्ये म्हणण्यात आलं. इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे I A S असोसिएशनचं जे हे पेज आहे ते व्हेरीफाईड नसलं तरी दोन हजार अकरा पासून सक्रिय आहे आणि अनेक उच्चपदस्थ अधिकारी या अकाउंटला फॉलो करतात. इतकंच नाही तर अनेक राजकीय नेत्यांनी सुद्धा vikram misri यांच्यावरती होत असलेल्या या शाब्दिक हल्ल्यांचा निषेध केला, ज्यामध्ये महत्त्वाचं नाव होतं ए I am I एमचे नेते असदुद्दीन ओवेसी यांचं. ओवेसी यांनी पोस्टमध्ये काय म्हटलंय तेही आपण पाहूया. ओवेसी यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलंय की vikram misri एक सभ्य, प्रामाणिक आणि मेहनती डिप्लोमॅट आहेत. ते आपल्या देशासाठी अथक मेहनत घेत आहेत. आपले नागरी सेवा अधिकारी हे एक्झिक्युटिव्हच्या अंतर्गत काम करतात हे आपणही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि एक्झिक्युटिव्ह किंवा देश चालवणाऱ्या कोणत्याही राजकीय नेतृत्वाकडून जो निर्णय घेतला गेलाय त्यासाठी यांना दोषी ठरवलं जाऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे, असं असदुद्दीन ओवेसी यांनी आपल्या एक्स अकाउंटवर केलेल्या पोस्टमध्ये म्हटले. बरं, अशा प्रकारे ट्रोलर्सचा सामना करायला लागणारे vikram misri हे काही पहिले नाहीत, तर ज्या पहलगाम हल्ल्यामुळे हे सगळं काही घडतंय त्या हल्ल्यात ज्या महिलेचा पती मृत्युमुखी पडला तिला सुद्धा ट्रोलर्सने सोडलं नव्हतं. बावीस एप्रिल रोजी झालेल्या पहलगाम हल्ल्यामध्ये विनय नरवाल या नौदलाच्या अधिकाऱ्याची सुद्धा दहशतवाद्यांनी गोळ्या झाडून हत्या केली आणि याच विनय नरवाल यांची पत्नी हिमांशी नरवाल हिला आपल्या पतीच्या मृत्यूच्या अवघ्या काहीच दिवसामध्ये या ट्रोलर्सच्या टीकेचा सामना करावा लागला होता. झालं असं की पहलगाम इथे हनीमूनच्या निमित्त गेलेल्या विनय नरवाल आणि हिमांशी नरवाल या जोडप्यावरती दहशतवाद्यांचा हल्ला झाला. यावेळी धर्म विचारून दहशतवाद्यांनी विनय यांना गोळ्या झाडल्या, त्यात त्यांचा मृत्यू झाला. यावेळी विनय यांच्या मृतदेहाच्या बाजूला अगदी विषण्ण अवस्थेमध्ये बसलेल्या हिमांशी यांचा फोटो सुद्धा सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला होता. यावेळी संपूर्ण देशाने, संपूर्ण जगाने हिमांशी नरवाल यांच्याप्रती सहानुभूती सुद्धा दर्शवली होती. मात्र त्यानंतर अवघ्या काहीच दिवसात हे ट्रोलर्स हिमांशी यांना सुद्धा टार्गेट करायला लागले. याचंही निमित्त असं झालं होतं की हिमांशी यांनी पहलगाम हल्ल्याच्या नंतर देशभरामध्ये जो हिंदू मुस्लिम तणाव निर्माण झाला होता त्यावर एक टिप्पणी केली होती. त्या असं म्हणाल्या होत्या, मला माझ्या पतीच्या मृत्यूचं दुःख आहेच, त्याला न्याय मिळावा अशी माझी अपेक्षा आहे, मात्र यामुळे भारतातील कुठल्याही एका समुदायाला किंवा अगदी काश्मीरच्या नागरिकांना सुद्धा लक्ष्य केलं जाऊ नये अशीच आमची अपेक्षा आहे. याच मुद्द्यावरून ट्रोलर्सनी हिमांशी नरवाल हिला सुद्धा टार्गेट केलं होतं आणि तिच्याबाबत सुद्धा अपमानास्पद शब्दांमध्ये सोशल मीडियावर अनेक पोस्ट व्हायरल होत होत्या. या प्रकरणी महिला आयोगाच्या तर्फे सुद्धा दखल घेण्यात आली होती आणि हिमांशी नरवाल यांना होणारं ट्रोलिंग हे चुकीचं असल्याचं भूमिका महिला आयोगाच्या वतीने घेतली गेली होती. मात्र हे सगळं घडल्यानंतर आता पुन्हा ऑपरेशन सिंदूरमधील एक महत्त्वाचा चेहरा, एक महत्त्वाचं नेतृत्व म्हणजे परराष्ट्र सचिव vikram misri यांना सुद्धा या ट्रोलर्सच्या धाडीने सोडलेलं नाहीये. या संपूर्ण प्रकरणात सोशल मीडियावरील युजर्सच्या रागाबाबत आपल्याला काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि भारत पाकिस्तान ऑपरेशन सिंदूर बाबतचे विविध अपडेट्स जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.